Today we will see Thuja vertigo from Materia Medica Pura. First symptom, when he has stooped, he staggers. Next, whirling vertigo, even when sitting. When walking, she staggers. Next, frequent vertigo even when lying in bed. Next, much vertigo when sitting, like moving to and fro, much aggravated by lying. Next, vertigo especially when he was seated. Vertigo especially when he was seated and the eyes were closed. Vertigo went off when lying. Next, sensation of giddiness as after frequent turning round in a circle. Sensation of giddiness as after frequent turning round in a circle. Next, his head is confused and incapable of thinking. Next, cloudiness in the head immediately. This symptom is immediately observed during proving. Slow recollection and slow speaking. He has to seek for the words when talking. आता आपण मराठीमध्ये हेच सिम्पटम पाहू. भोवळ, जेव्हा तो झुकतो किंवा वाकतो तेव्हा तो डगमगतो किंवा त्याचा तोल जातो. म्हणजे तो समोर वाकतो किंवा झुकतो तेव्हा त्याचा तोल जातो आणि त्याला चक्कर येते. नेक्स्ट सिम्पटम, स्वतःभोवतीच किंवा भोवऱ्यासारखा स्वतःभोवती व्हर्लिंग चक्कर. बसलेला असताना सुद्धा चालताना तो डगमगतो. बसलेला असताना चक्कर येतोय स्वतःभोवती फिरल्यासारखं आणि चालताना तो किंवा ती डगमगते. नेक्स्ट, वारंवार अगदी बिछाण्यात आडवे पडलेला असतानाही चक्कर येते. नेक्स्ट, बसल्यावर चक्कर जणू मागे पुढे सरकत आहे किंवा मागे पुढे स्विंग झाल्यासारखं त्याला वाटते. आडवे पडल्यावर ही चक्कर खूपच वाढते. बसल्यावर चक्कर जणू मागे पुढे सरकत आहे आणि आडवे पडल्यावर ही चक्कर खूपच वाढते. नेक्स्ट, चक्कर विशेषतः बसलेला असताना आणि डोळे मिटलेले असताना, जी बंद होते आडवे झोपल्यावर किंवा lying, it went off when lying. चक्कर येत असल्याची संवेदना.
कशी? चक्कर येत असल्याची संवेदना, सेन्सेशन ऑफ गिडीनेस, जणू वारंवार वर्तुळाकार फिरवल्यानंतर किंवा फिरल्यानंतर येते तशी. कसं? चक्कर येत असल्याची संवेदना जणू वारंवार वर्तुळाकार फिरल्यानंतर येत आहे. हे सिम्पटम साधारण 3/4 आवरच्या नंतर आढळते. त्याचे डोके गोंधळलेले असते आणि विचार करण्यास असमर्थ होते. His head is confused. फोरहेडमध्ये अस्पष्टता, अस्पष्ट जाणीव, गोंधळ, cloudiness in the forehead immediately. त्याची आठवण्याची गती किंवा स्मरणशक्ती हळूहळू असते. हळू गतीने तो बोलतोसुद्धा, कारण दोन शब्दामध्ये थोडंसं अंतर पडते, कारण त्याला आठवायला बोलताना शब्द शब्द शोधावे लागतात. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. हे सर्व आपण मटेरिया मेडिका प्युरामधून थ्युजाचे व्हर्टायगो कसे असते हे पाहत आहे.